नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आजच्या या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत पुढील 3 दिवस पावसाचे 13 जिल्ह्यांना अलर्ट, मुंबईत आजही मुसळधार पाऊस. राज्यात मुसळधार पावसाने झोडपून काढले आहे. बहुतांश भागात जोरदार पाऊस कोसळत आहे, त्यामुळे नदी नाल्यांना पूर आला आहे. तर शहरी भागात पावसाचे पाणी साचल्याने नागरिकांना मनस्ताप सहन करावा लागत आहे. तर मुंबईतही कालपासून पावसाने जोर धरला आहे, त्यामुळे रस्ते वाहतूक आणि लोकल वाहतुकीवर परिणाम झालेला पाहायला मिळत आहे. मुंबईसह किनारपट्टी भागात जोरदार पाऊस वाढण्याची शक्यता आहे. पुढील 3 दिवस असाच पाऊस राहणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तवला आहे. त्या पार्श्वभूमीवर राज्यातील 13 जिल्ह्यांना पावसाचा अलर्ट देण्यात आला आहे. उत्तर छत्तीसगड आणि आसपासच्या भागात तयार झालेला कमी दाबाचा क्षेत्र, त्यामुळे राज्यातील काही भागांना पावसाचा जोर कमी होण्याची शक्यता आहे. मात्र मुंबई आणि कोकण किनारपट्टी भागात असाच पाऊस सुरू असेल अशी शक्यता हवामान खात्याने दर्शवली आहे.